भाग्यवान पुरुषांची बारा रहस्यमय लक्षणे. तुम्ही कधी विचार केला आहे का की काही लोक इतक्या सहजतेने यशस्वी कसे होतात? काही पुरुष जन्मतःच भाग्यवान असतात का, की त्यांच्या आत, त्यांच्या शरीराच्या रचनेत काही गुप्त संकेत दडलेले असतात, जे त्यांच्या अद्भुत भाग्याची कथा आधीच लिहून ठेवतात? होय, मला माहीत आहे, हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात येतोच. आपण अनेकदा पाहतो की काही लोकांना धन, मान, सन्मान आणि प्रेम जास्त मेहनत न घेता अगदी सहजपणे मिळत जातं, तर काहींना मात्र अगदी प्रत्येक गोष्टीसाठी जीवाचा आटापिटा करावा लागतो. यामागे काही गहन मोठं रहस्य लपलेलं आहे का? असं कोणचं प्राचीन ज्ञान आहे जे आपल्याला या भाग्यवान पुरुषांना ओळखायला शिकवू शकेल? आज आपण यूट्यूब चॅनल Fact बाजवर अशाच एका रोमांचक विषयावर बोलणार आहोत, जो तुम्हाला आतून विचार करायला लावेल. आपण सामुद्रिक शास्त्राचे ते अद्भुत रहस्य उघड करणार आहोत, जे आपल्या शरीराची ठेवण आणि त्यावरील खुणांच्या आधारावर कोणत्याही पुरुषाचं भाग्य आणि तो धनवान होण्याची शक्यता स्पष्ट करते. मित्रांनो, हे केवळ ज्योतिष्य नाही, ही भारतीय ज्ञान परंपरेची एक अनोखी विद्या आहे जी आपल्याला स्वतःला आणि इतरांना अधिक चांगल्या प्रकारे समजावून घेण्यास मदत करते. तुमच्या शरीरातही आहेत का अशा गुप्त खुणा ज्या सांगतात की तुम्ही राजयोग घेऊन जन्माला आला आहात? तुम्ही देखील स्वतःसोबत आपल्या कुटुंबासाठी आणि जीवनसाथीसाठी सुख आणि समृद्धी घेऊन येणारे आहात का? माझ्यासोबत शेवटपर्यंत राहा, कारण Fact बाजवर आज आपण याच भाग्यवान प्रवासाला निघालो आहोत. ही माहिती इतकी सखोल आणि विस्तृत आहे की मी तुम्हाला वचन देतो, प्रत्येक मुद्दा तुमच्या मनातील जिज्ञासा शांत करेल आणि जीवनातील काही गहन सत्य तुम्हाला उलगडून दाखवेल. आणि हो, जर तुम्ही अजून Fact बाजला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा. सोबतच बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आजचा हा व्हिडिओ तुम्हाला केवळ भाग्यवान पुरुषांना ओळखायला शिकवणार नाही, तर तुमचा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन देखील बदलेल. जर तुम्हालाही वाटत असेल की लक्ष्मी मातेचा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर असावा, तर या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. सामुद्रिक शास्त्रानुसार शरीरच आहे भाग्याचा आरसा. मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक माणसाची शरीररचना अद्वितीय असते. तुम्ही कधी विचार केला आहे का की कोणाचे नाक लांब असते, कोणाची छाती रुंद किंवा कोणाच्या तळहातावर एखादी विशिष्ट खूण असते? सामुद्रिक शास्त्र याच शारीरिक ठेवण आणि खुणांना भाग्याचा आरसा मानते. ही केवळ अंधश्रद्धा नाही, तर एक प्राचीन ज्ञान आहे जे हजारो वर्षांच्या निरीक्षण आणि अनुभवावर आधारित आहे.
हे शास्त्र आपल्याला शिकवते की आपल्या शरीराच्या प्रत्येक भागात, प्रत्येक खुणेमध्ये एक कहाणी, एक कथा लपलेली आहे. ही कहाणी आपल्या व्यक्तिमत्वाबद्दल, स्वभावाबद्दल, भविष्याबद्दल आणि हो, आपल्या भाग्याबद्दल खूप काही सांगते. विशेषतः ती आपल्याला त्या दुर्मिळ योगांबद्दल सांगते जे एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात धन, यश आणि सुख घेऊन येतात. आजच्या भौतिक युगात पैशाची गरज कोणाला नाही? तो गरीब असो वा श्रीमंत, धनाशिवाय ना धर्माचे पालन नीट होते ना कर्मच साधले जाते. पैशाशिवाय आपण एखाद्या भुकेल्याची भूकही भागवू शकत नाही. म्हणूनच कोणते शारीरिक लक्षणे धनवान होण्याचे संकेत देतात हे जाणून घेणे आजही तितकेच महत्त्वाचे आहे. सामुद्रिक शास्त्रानुसार काही पुरुष असे असतात जे स्वतःसोबत आपल्या कुटुंबातील लोकांसाठी आणि जीवनसाथीसाठी सुद्धा अतिशय भाग्यवान ठरतात. त्यांच्यामुळे त्यांचे संपूर्ण कुटुंब सुखमय जीवन जगते. ते केवळ स्वतः श्रीमंत होत नाहीत, तर आपल्या आजूबाजूंच्या लोकांच्या आयुष्यातही समृद्धी घेऊन येतात. तर तुम्ही तयार आहात का त्या गुप्त खुणा आणि शारीरिक रचना जाणून घेण्यासाठी ज्या पुरुषांच्या भाग्यवान असण्याचे संकेत देतात? हे ज्ञान तुम्हाला केवळ भाग्यवान पुरुषांना ओळखायला तर मदत करेलच, पण कदाचित तुम्हाला स्वतःच्या आतही ती शुभ लक्षणे शोधण्याची संधीही देईल. मग चला तर मग सुरुवात करूया सामुद्रिक शास्त्रात सांगितलेल्या भाग्यवान पुरुषांच्या त्या बारा अद्भुत लक्षणांच्या ओळखीला. नंबर एक, सद्गुणी संततीचा लाभ. मित्रांनो, सामुद्रिक शास्त्र केवळ शारीरिक रचनेपुरते मर्यादित नाही, ते जीवनातील गहन पैलूंनाही स्पर्श करते. ज्या पुरुषाच्या घरी गुणांनी संपन्न संतती जन्म घेते तो कोणत्याही भाग्यवान पुरुषापेक्षा कमी नसतो. शास्त्रांमध्ये ही गोष्ट अगदी स्पष्ट शब्दात सांगितली आहे की ज्या व्यक्तीच्या घरी संस्कारी, सुशिक्षित आणि मातापित्यांचा आदर करणारी संतती जन्म घेते त्याची वृद्धावस्था सुखमय होते. जरा विचार करा, म्हातारपणात सर्वात मोठा आधार काय असतो? पैसा नाही, खरे सुख आणि सन्मान देणारी संतती. अशी व्यक्ती वृद्धावस्थेतही सुख भोगते आणि मृत्यूपश्चात परलोकातही शुभफळ प्राप्त करते. म्हणूनच म्हटले आहे की पूत सपूत तो क्यों धन संचय, पूत कपूत तो क्यों धन संचय. याचा अर्थ असा आहे की जर मुलगा सपूत म्हणजे लायक आणि गुणी असेल तर आई-वडिलांना धन साठवण्याची गरज नसते, कारण तो स्वतःच धन कमवून श्रीमंत होतो. पण जर मुलगा कपूत झाला तर आधी साठवलेले धनही नष्ट होते. म्हणून सद्गुणी संततीचा लाभ हे कोणत्याही पुरुषासाठी भाग्याचे सर्वात मोठे वरदान आहे. नंबर दोन, सुकन्या पत्नीचा सहवास.
एका पुरुषासाठी सुकन्या पत्नी मिळणे हा देखील अत्यंत भाग्यशाली संकेत आहे. सामुद्रिक शास्त्रात सांगितले आहे की जी स्त्री आपल्या कुटुंबाच्या मर्यादांचे भान ठेवून वागते, आपल्या पतीचा आणि सासरच्यांचा सन्मान करते, तीच सुकन्या असते. ज्या पुरुषाचा विवाह अशा सुकन्या स्त्रीशी होतो त्याचं आयुष्य कमी असले तरी त्याच्या घरात बरकत आणि सुखशांती नेहमी टिकून राहते. आजच्या कलियुगात जिथे नात्यांमध्ये आव्हाने सामान्य आहेत, तिथे एक चांगला आणि सच्चा जीवनसाथी मिळणे एखाद्या चमत्कारापेक्षा कमी नाही. जर एखाद्या पुरुषाला सुकन्या पत्नी मिळाली तर त्याने स्वतःला अत्यंत भाग्यवान समजायला हवे. अशा स्त्रिया आपल्यासोबत घरात लक्ष्मी आणि सरस्वती या दोघींनाही घेऊन येतात. त्या केवळ पतीसाठीच भाग्यवान नसतात, तर पूर्ण घर आनंदाने भरून टाकतात. आता बोलूया काही शारीरिक रचनेविषयी ज्या डायरेक्ट भाग्याशी जोडलेले आहेत. कासवासारखी पाठ. ज्या पुरुषाची पाठ कासवाच्या आकाराची म्हणजे थोडी उंचावलेली आणि मजबूत असते, तो खूप धनवान आणि भाग्यशाली मानला जातो. असे लोक जीवनात धन आणि समृद्धी दोन्ही प्राप्त करतात. तळहाताच्या मध्यभागी तीळ. जर एखाद्या व्यक्तीच्या तळहाताच्या अगदी मध्यभागी तीळ असेल तर अशा व्यक्तीला जीवनात वाहन सुख, गाडी, बंगला आणि समाजात खूप मान सन्मान मिळतो. हे लोक सामाजिकदृष्ट्या खूप प्रतिष्ठित असतात. रुंद छाती आणि लांब नाक. सामुद्रिक शास्त्रानुसार ज्या पुरुषांची छाती रुंद आणि नाक लांब असते ते खूप कमी वयात मोठे यश मिळवतात. हे लोक महत्त्वाकांक्षी असतात आणि आपले ध्येय गाठण्यासाठी खूप मेहनत करतात. पायाची तर्जनी बोट त्यांच्या अंगठ्यापेक्षा मोठी. जर एखाद्या पुरुषाच्या पायाची तर्जनी म्हणजे अंगठ्याजवळचे बोट त्याच्या अंगठ्यापेक्षा मोठे असेल तर त्याला एक उत्तम जीवनसाथी मिळतो. हे देखील त्यांच्या वैवाहिक जीवनातील सुखशांतीचा संकेत आहे. मित्रांनो, हे केवळ काही संकेत आहेत. प्रत्येक लक्षण एक वेगळी कथा सांगते. ही लक्षणे तुम्हाला केवळ भाग्यवान पुरुषांना ओळखायलाच नाही मदत करणार, तर तुमच्या स्वतःच्या आतही कोणती रहस्य लपलेली आहेत याचा विचार करायलाही लावतील. पण ही तर फक्त सुरुवात आहे. Fact बाजवर आपण अजून गहन रहस्य उलगडणार आहोत. छातीवरील केस, पायांवरील शुभचिन्हे आणि हाताच्या बोटांची रचना यासंबंधी काही अद्भुत रहस्य या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया. त्यामुळे माझ्यासोबत शेवटपर्यंत राहा. नंबर चार, छातीवर अधिक केस आणि इतर शुभचिन्हे. मित्रांनो, तुम्ही कधी पाहिलं आहे का की काही पुरुषांच्या छातीवर केस अधिक असतात तर काहींची छाती गुळगुळीत असते? सामुद्रिक शास्त्रानुसार ज्या पुरुषांच्या छातीवर अधिक केस असतात त्यांना जीवनात अफाट सुख, समृद्धी आणि धन प्राप्त होते. असे लोक स्वभावाने खूप संतुष्ट असतात आणि आपले जीवन स्वातंत्र्याने जगणे पसंत करतात. त्यांना कोणत्याही बंधनात अडकणे आवडत नाही, ते स्वतःच्या निर्णयांचे मालक असतात. यासोबतच आणखी काही शुभचिन्हे देखील भाग्यवान असण्याचे संकेत देतात.
पायांवर कमळ किंवा रथ यांसारखी चिन्हे. ज्या व्यक्तींच्या पायांवर कमळ किंवा रथ यांसारखी शुभ चिन्हे नैसर्गिकरित्या बनलेली असतात, त्यांचे जीवन आनंदाने भरलेले असते. असे लोक राजासारखे जीवन जगतात आणि त्यांना कधीच कशाची कमतरता भासत नाही. हाताला सहा बोटे. ज्या पुरुषांच्या हाताला सहा बोटे असतात ते अत्यंत कष्टाळू आणि मेहनती असतात. हे त्यांचे शारीरिक वैशिष्ट्य त्यांचं आर्थिक जीवन खूप मजबूत करते. असे लोकांना आपल्या आयुष्यात कधीच पैशाची चणचण भासत नाही, कारण त्यांची मेहनत नेहमी रंग आणते. कोमल, लाल आणि घाम न येणारी पाय. जर एखाद्या पुरुषाचे पाय कोमल लाल रंगाचे असतील आणि त्यांच्या पायांना कधीच घाम येत नसेल, तर त्यांना आपल्या जीवनात उच्च सुखसुविधा प्राप्त होतात. असे लोक खूप आरामदायक आणि विलासी जीवन जगतात. ते अनेकदा उच्च पदांवर असतात किंवा त्यांच्याकडे उत्पन्नाचा चांगला स्रोत असतो. नंबर पाच, पायांची आणि शरीराची काही विशेष ठेवण. आता बोलूया पायांच्या आणि शरीराच्या काही आणखी महत्त्वाच्या संकेतांविषयी. पायाचे सर्वात लहान बोट अंगठ्यापेक्षा मोठे असेल. जर एखाद्या पुरुषाच्या पायांमधील सर्वात लहान बोट म्हणजेच करंगळी त्याच्या अंगठ्यापेक्षा मोठी असेल, तर असे लोक खूप धनाढ्य म्हणजे धनी असतात. हा एक दुर्मिळ संकेत आहे जो सांगतो की व्यक्तीच्या जीवनात धनाची कधीच कमतरता भासणार नाही. लांब, जाड आणि मजबूत मांड्या. ज्या पुरुषांच्या मांड्या लांब, जाड आणि मजबूत असतात त्यांचे भाग्य नेहमी त्यांची साथ देते. असे लोक शारीरिकदृष्ट्या मजबूत तर असतातच, पण त्यांचे भाग्यही त्यांना नेहमी अडचणीतून बाहेर काढते. ते जीवनातील प्रत्येक आव्हानाचा सामना आत्मविश्वासाने करतात. रुंद आणि मजबूत खांदे. यासोबतच ज्या पुरुषांचे खांदे खूप रुंद आणि मजबूत असतात ते आपले जीवन शांततेत जगणे पसंत करतात. असे लोक खूप आत्मनिर्भर असतात आणि नेहमी स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवतात. ते विनाकारण भांडणे किंवा स्पर्धेपासून दूर राहतात आणि आपल्या कामाशी काम ठेवतात. हीच त्यांची आत्मनिर्भरता आहे जी त्यांना यशस्वी बनवते. नंबर सहा, मान आणि तळहाताचा विशिष्ट आकार. मित्रांनो, आता बोलूया मान म्हणजे गर्दन आणि तळहाताच्या त्या महत्त्वाच्या लक्षणांविषयी जी तुमच्या भाग्याचे द्वार उघडू शकतात. छोटी आणि सामान्य आकाराची मान. छोटी किंवा सामान्य आकाराची मान खूप शुभ मानली जाते. ज्या पुरुषांची मान खूप लांब नसते ते आपल्या जीवनात भरपूर धन कमवतात आणि अनेक यशस्वी गोष्टी प्राप्त करतात. असे लोक अनेकदा खूप व्यावहारिक आणि मेहनती असतात, ज्यामुळे ते यशाच्या शिखरावर पोहोचतात. उचवलेला तळहात. यासोबतच ज्या पुरुषांच्या तळहाताचा तळवा म्हणजे तळहाताचा मधला भाग वरच्या बाजूला उचवलेला असतो ते खूप उदार स्वभावाचे असतात.
हे लोक कोणालाही मदत करण्यापासून मागे हटत नाहीत. त्यांचे हृदय खूप मोठे असते आणि ते सुखशांतीने भरलेले जीवन जगतात. त्यांचा हा उदात्तपणाच त्यांच्या भाग्यात अधिक समृद्धी आणतो, कारण जो देतो त्याला आणखी मिळते, हा निसर्गाचा नियम आहे. मित्रांनो, ही सर्व लक्षणे आपल्याला सांगतात की आपले शरीर केवळ एक भौतिक रचना नाही, तर ते ब्रह्मांडीय ऊर्जा आणि आपल्या भाग्याचा एक अद्भुत नकाशा आहे. प्रत्येक वैशिष्ट्य आपल्याला काही गहन संदेश देते, पण अजूनही काही गहन रहस्य बाकी आहेत. Fact बाजवर आपण अजून काही अद्भुत लक्षणे जाणून घेणार आहोत, जी भाग्यवान पुरुषांची ओळख आहेत. त्यामुळे व्हिडिओमध्ये माझ्यासोबत शेवटपर्यंत राहा, कारण हे ज्ञान तुमचा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलवून टाकेल. नंबर सात, पायाच्या करंगळीचे विशेष महत्त्व. मित्रांनो, आपण आधीही पायाच्या छोट्या बोटाच्या महत्त्वावर थोडी चर्चा केली होती, पण सामुद्रिक शास्त्रामध्ये याचा आणखी एक गहन पैलू आहे. ज्या पुरुषांच्या पायाचे सर्वात लहान बोट त्यांच्या पायाच्या बाकी सर्व बोटांपेक्षा मोठे किंवा विशेषतः लांब असते, त्यांना आपल्या जीवनात कधीच पैशाची कमी जाणवत नाही. हे केवळ धनाबद्दल नाही मित्रांनो, असे लोक खूप पैसे कमावतात, पण त्याहूनही महत्त्वाचे म्हणजे त्यांच्यावर देवी देवतांचा आशीर्वाद नेहमी असतो. त्यांच्या जीवनात सुखसुविधांची कोणतीही कमी नसते आणि ते आपले जीवन मोठ्या आराम आणि समाधानाने जगतात. हे लक्षण त्यांना केवळ भौतिक समृद्धीच नाही, तर एक आंतरिक शांती आणि संतुष्टी देखील देते. नंबर आठ, हातावरील शुभ खुणांचे महत्त्व. मित्रांनो, आता बोलूया हातावर असलेल्या काही अशा अद्भुत खुणांबद्दल ज्या थेट राजयोग आणि यशाशी जोडलेल्या आहेत. ज्या पुरुषांच्या हातात शंख, चक्र, गदा, रथ किंवा बाण यांसारखी शुभचिन्ह बनलेली असतात, ते आपल्या जीवनात कोणत्याही क्षेत्रात शासन करण्याचा अधिकार निश्चितपणे प्राप्त करतात. ही खुणा सामान्य नाहीत मित्रांनो, त्या राजसी आणि नेतृत्व क्षमतेचे प्रतीक आहेत. असे लोक अनेकदा खूप प्रभावी असतात आणि इतरांवर खोल प्रभाव टाकतात. त्यांना जमीन आणि बांधकाम क्षेत्रात खूप यश मिळते. त्यांच्याकडे अनेकदा स्वतःच्या अनेक संपत्ती असतात. त्यांच्या घरी नेहमी लक्ष्मीचा वास असतो, ज्यामुळे त्यांचे जीवन सुख, समृद्धी आणि वैभवाने भरलेले असते. ही चिन्ह सांगतात की या व्यक्तीचा जन्मच मोठी उद्दिष्टे पूर्ण करण्यासाठी झाला आहे. नंबर नऊ, त्रिकोणाची खूण, भाग्यवान पाय आणि डोक्याची विशिष्ट ठेवण. मित्रांनो, हा मुद्दा अनेक शक्तिशाली लक्षणांचे एकत्रीकरण आहे. हातात त्रिकोणाची खूण. ज्या पुरुषांच्या हातात त्रिकोणाची खूण असते ते आपल्या खानदानाचे नाव मोठे करतात. असे लोक केवळ स्वतःच यशस्वी होत नाहीत, तर आपल्या पूर्ण परिवाराचे आणि वंशाचा मान सन्मान वाढवतात. ते सुखसुविधांनी युक्त असतात आणि त्यांचा स्वभाव खूप आनंदी आणि आकर्षक असतो, ज्यामुळे सर्व लोक त्यांच्याकडे आकर्षित होतात. अशा लोकांच्या घरी माता लक्ष्मीचा नेहमी वास असतो आणि त्यांच्या नशिबात राजयोग लिहिलेला असतो. पायांवर तीळ. यासोबतच ज्या व्यक्तींच्या पायांवर तीळ असते ते खूप भाग्यवान आणि राजासारखे आपले जीवन जगतात. असे लोक विलासितेच्या सर्व वस्तू मिळवतात आणि त्यांना जीवनात कधीच कशाची कमी भासत नाही.
गोल डोके आणि रुंद कपाळ म्हणजे मस्तक. ज्या पुरुषांचे डोके गोल असते आणि कपाळ रुंद असते ते खूप प्रभावी असतात आणि आपल्या परिवाराला प्रत्येक प्रकारचे सुख देण्याचा प्रयत्न करतात. हे लोक दूरदृष्टीचे आणि बुद्धिमान असतात. कमलासारखे डोळे आणि गुडघ्यांपर्यंत लांब हात. ज्या पुरुषांचे डोळे नीलकमलाप्रमाणे सुंदर असतात आणि ज्यांचे हात गुडघ्यांपर्यंत लांब असतात ते आपले संपूर्ण जीवन सुख भोगतात. अशा लोकांच्या हातात यश असते आणि ते ज्या कामात हात घालतात त्यात यश त्यांच्या पायांचे चुंबन घेते. त्यांचे दाम्पत्य जीवन खूप सुखमय व्यतीत होते. त्यांच्या जीवनात रोमॅन्सला विशेष स्थान असते आणि ते आपले जीवन पूर्ण आनंद आणि समाधानाने जगतात. मित्रांनो, ही सर्व लक्षणे केवळ शारीरिक रचना नाहीत, तर ते आपल्या आतील ऊर्जा आणि आपल्या भाग्यामधील गहन संबंध दर्शवतात. ते आपल्याला हा विश्वास देतात की आपल्यापैकी प्रत्येकजण आपल्या आत काहीतरी विशेष घेऊन जन्माला आला आहे. पण केवळ ही लक्षणे असणे पुरेसे आहे का, की भाग्यवान असण्याचे काही गहन पैलू आहेत जे या बाह्य खुणांपेक्षाही मोठे आहेत? Fact बाजवर आपण या प्रश्नाचे उत्तरही जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओमध्येच सोडून जाण्याची घाई करू नका. मित्रांनो, आपण आत्तापर्यंत सामुद्रिक शास्त्रानुसार भाग्यवान पुरुषांची अनेक शारीरिक लक्षणे जाणून घेतली, पण आता आपण भाग्याच्या काही अशा गहन पैलूंकडे लक्ष देऊ जे या बाह्य खुणांपेक्षाही जास्त महत्त्वाचे आहेत. ही ती लक्षणे आहेत जी कोणत्याही माणसाला खरा भाग्यवान बनवतात, मग त्याच्या शरीरावर कोणतीही खूण असो वा नसो. नंबर दहा, निरोगी शरीर आणि शांत मन भाग्याची सर्वात मोठी खूण. मित्रांनो, शास्त्रात सांगितले आहे की भाग्यवान असण्याचे पहिले आणि सर्वात महत्त्वाचे लक्षण हे आहे की व्यक्तीचे शरीर नेहमी निरोगी असावे आणि त्याचे मन शांत असावे, कारण निरोगी शरीरातच जीवनाचे अनंत सुख आहे. जरा विचार करा, जर तुम्ही अब्जाधीश असाल पण तुमचे शरीर आजारांनी ग्रासलेले असेल किंवा तुमचे मन नेहमी अशांत असेल तर तुम्ही त्या धनवैभवाचा आनंद घेऊ शकाल का? नाही. जर एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर तो ना नीट धन कमावू शकतो ना आपल्या धनवैभवाचा उपभोग घेऊ शकतो. ज्यांचे शरीर नेहमी स्वस्थ राहते आणि मन शांत असते त्यांनी स्वतःला अत्यंत भाग्यवान समजायला हवे. हे ईश्वराचे सर्वात मोठे वरदान आहे. नंबर अकरा, स्थिर उत्पन्न म्हणजे भाग्यवान असण्याचा संकेत. सामुद्रिक शास्त्राव्यतिरिक्त व्यावहारिक जीवनात स्थिर उत्पन्न हे देखील भाग्यवान असण्याचे एक मोठे संकेत मानले गेले आहे. जर तुमच्याकडे अचानक एखाद्या मार्गाने खूप पैसे आले आणि त्यामुळे तुमचे स्थिर उत्पन्न सुरू झाले जे सातत्याने टिकून राहते, तर हे समजून घ्या की माता लक्ष्मी तुमच्यावर कायम कृपा करते. कारण ज्या व्यक्तींकडे पैसा येतो पण टिकत नाही किंवा जे वारंवार आर्थिक संकटात अडकतात त्यांनी हे मानले पाहिजे की ते खरे भाग्यवान नाहीत. असे यासाठी होऊ शकते कारण त्यांनी काहीतरी चुकीचं काम केलेले असते किंवा त्यांच्या कर्मात काहीतरी कमी राहिलेली असते, ज्यामुळे माता लक्ष्मी त्यांच्यावर नाराज झाली आहे. जर तुम्हाला वारंवार नोकरी बदलावी लागत असेल किंवा तुमच्या व्यवसायात स्थिरता नसेल तर हा देखील एक संकेत समजावा की कुठेतरी काहीतरी चुकत आहे. ही आत्मपरीक्षण करण्याची वेळ आहे.
नंबर बारा, मधुर दाम्पत्य जीवन आणि प्रेम. मित्रांनो, सामुद्रिक शास्त्रात काही खुणा सांगितल्या असल्या तरी जीवनातील खऱ्या आनंदात मधुर दाम्पत्य जीवन आणि रोमॅन्सला विशेष स्थान आहे. ज्या भाग्यवान पुरुषांचे जीवनसाथीसोबतचे संबंध नेहमी गोड राहतात, त्यांचे दाम्पत्य जीवन खूप सुखमय व्यतीत होते. असे लोक जीवनातील प्रत्येक क्षण पूर्ण आनंद आणि समाधानाने जगतात. त्यांच्या जीवनात प्रेम आणि रोमॅन्स कधीही कमी होत नाही. हे असे दर्शवते की व्यक्तीला केवळ धनसंपत्तीच मिळाली नाही, तर त्याला एक सच्चा साथी आणि भावनिक स्थिरता देखील मिळाली, जी कोणत्याही धनापेक्षा मोठी आहे. हा देखील एक प्रकारचा राजयोगच आहे, जो जीवनात मानसिक शांती आणि पूर्णता आणतो. तर मित्रांनो, Fact बाजवर आपण भाग्यवान पुरुषांची ती अद्भुत लक्षणे जाणून घेतली, जी सामुद्रिक शास्त्र आणि जीवनाच्या गहन अनुभवांवर आधारित आहेत. या व्हिडिओमध्ये आपण केवळ शारीरिक खुणांबद्दल बोललो नाही, तर हे देखील समजून घेतले की निरोगी शरीर, शांत मन, स्थिर उत्पन्न आणि आनंदी दाम्पत्य जीवन हे देखील भाग्याचे सर्वात मोठे संकेत आहेत. ही माहिती आपल्याला शिकवते की भाग्य केवळ जन्मतः मिळालेल्या खुणांमध्ये नाही, तर आपल्या कर्मांमध्ये, आपल्या विचारांमध्ये आणि आपल्या आवडीनिवडींमध्ये आहे. आपण आपल्या कर्मांनी आणि सकारात्मक विचारांनी आपले भाग्य बदलवू शकतो. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण. राधे राधे.